त्यामुळे निश्चित येत्या काळामध्ये आता बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर पूर्ण झालं आहे. येत्या काळामध्ये आम्ही सोलापूरचा पर्यटन विकास झाला पाहिजे याच्यासाठी काम करू आणि आता बेसिक ग्राउंड तयार झालं आहे, आता इमारत बांधायची आणि भविष्यात आम्ही ते करणार. कांदा निर्यातीचा जो प्रश्न आहे तो वेळोवेळी आत्ताच आला का? काँग्रेसच्या काळामध्ये पण होता. मोदीजींनी उलट शेतकऱ्यांसोबत उभा राहिलेले आहेत, वेळोवेळी उभा राहिलेले आहेत. सोलापूरच्या पाण्याचा प्रश्न सुटलेला असेल, पॅरलल पाईपलाईनचं काम सुरू आहे आणि भविष्यामध्ये सोलापूरला रोज पाणी यावं याच्यासाठी एक चांगलं वॉटर मॅनेजमेंट सिस्टम आम्ही डेव्हलप करू आणि सोलापूरच्या प्रत्येक घराला रोज पाणी यावं याच्यासाठी प्रयत्न करू.
सोलापूरमध्ये आपण बघितलं तर पंढरपूर सारखं देवस्थान आहे, अक्कलकोट आहे, सिद्धेश्वर तर सोलापूरचं ग्रामदैवत आहे. पण या पर्यटन म्हणजे हे जे देवस्थान आहेत या व्यतिरिक्त सोलापूरमध्ये इतर पर्यटन क्षेत्र का आतापर्यंत विकसित होऊ शकले नाही आणि पर्यटनाबद्दल तुमचं विजन काय आहे?
निश्चित स्पिरिच्युअल टुरिझम हे सोलापूरमध्ये झालं पाहिजे याच्यासाठी आम्ही निश्चित येत्या काळामध्ये काम करू आणि भविष्यात त्या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या विषय जे आहेत म्हणजे सिद्धेश्वराच्या मंदिराचा विकास असेल, सोलापूरचा किल्ला असेल, अक्कलकोटला जाणारा रस्ता भाजपा सरकारने केला, सोलापूरला जोडणारे सगळे रस्ते भाजपा सरकारने केले. त्यामुळे निश्चित येत्या काळामध्ये आता बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर पूर्ण झालं आहे. येत्या काळामध्ये आम्ही सोलापूरचा पर्यटन विकास झाला पाहिजे याच्यासाठी काम करू आणि आता बेसिक ग्राउंड तयार झालं आहे, आता इमारत बांधायची आणि भविष्यात आम्ही ते करणार.
थोडं शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे येतो मी. सोलापूरमध्ये कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक होते. आता जरी कांद्याची निर्यात बंदी उठवली असली तरी मागच्या 6 महिन्यापासून जो शेतकऱ्यांना फटका बसला त्यामुळे शेतकरी बऱ्यापैकी नाराज आहेत. सोलापूरमध्ये फळ लागवड मोठ्या प्रमाणात होते, तर ह्या फळ लागवडीसाठी जी शहरापर्यंत पोहोचावी यासाठी काय ध्येय धोरण आहे आणि तुमची शेतकऱ्यांची ही नाराजी जी आहे ती कशी दूर करता येईल?
पूर्ण शेतकरी मोदीजींसोबत आहे. 70 वर्षामध्ये शेतकऱ्याच्या खात्यावर कोणी पैसे नव्हते टाकले, मोदीजीने टाकले. त्या ठिकाणी राज्याचं सरकार, त्या ठिकाणी राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून 12,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर टाकतं. कांदा निर्यातीचा जो प्रश्न आहे तो वेळोवेळी आत्ताच आला का? काँग्रेसच्या काळामध्ये पण होता. मोदीजींनी उलट शेतकऱ्यांसोबत उभा राहिलेले आहेत, वेळोवेळी उभा राहिलेले आहेत, आपल्याला ते माहिती आहे. त्यामुळे निश्चित येत्या काळामध्ये शेतकरी आमच्यासोबत आहे आणि शेतकऱ्याच्या इथल्या फळबागांना, फळांना जे काही उत्पादित होणारी फळं आहेत त्याच्यावरती प्रक्रिया उद्योग भविष्यात उभं राहिले पाहिजे. त्या ठिकाणी सोलापूरचं विमानतळ सुरू झाल्यानंतर एक्सपोर्ट इथून वाढेल आणि निश्चित मला विश्वास आहे शेतकरी पूर्ण ताकदीने मोदीजींसोबत आहे, आपल्याला ते दिसेल.
सोलापूरच्या निवडणुकीत आणखी एक गाजतोय तो मुद्दा म्हणजे पाणी प्रश्न. मागच्या 10 वर्षात तर हा अजून म्हणजे आता सोलापूरमध्ये 8-8 दिवसाआड पाणी येते, अक्कलकोट सारख्या शहरात 15-15 दिवसाआड पाणी येते.
हे पाण्याचं कसं नियोजन असणार आहे पुढच्या 5 वर्षात? 2029 मध्ये कसं चित्र असेल पाण्याचं?
मी आपल्याला विश्वास देतो, पुढच्या 7 महिन्यामध्ये सोलापूरच्या पाण्याचा प्रश्न सुटलेला असेल. पॅरलल पाईपलाईनचं काम सुरू आहे आणि भविष्यामध्ये सोलापूरला रोज पाणी यावं याच्यासाठी एक चांगलं वॉटर मॅनेजमेंट सिस्टम आम्ही डेव्हलप करू आणि सोलापूरच्या प्रत्येक घराला रोज पाणी यावं याच्यासाठी प्रयत्न करू. अक्कलकोट असेल, पंढरपूर असेल किंवा बाकी तालुक्याचा प्रश्न जो आहे तो तिथला प्रश्न जो आहे तो आम्ही येत्या काळामध्ये सोडवू.
सोलापूरची टेक्स्टाईल इंडस्ट्री पण बरीच चर्चेत असते. टेक्स्टाईल इंडस्ट्री आता हळूहळू असं म्हणजे आम्ही आज लोकांशी बोललो दिवसभर, तर लोकांचं असं मत आहे की ही बाहेरच्या राज्यात शिफ्ट होते, म्हणजे आंध्र प्रदेश असेल, कर्नाटकमध्ये असेल, तर ही जे स्थलांतर होणार आहे टेक्स्टाईल इंडस्ट्रीचं, हे कसं थांबवणार तुम्ही?
सोलापूरमध्ये मी शब्द देतो आपल्या माध्यमातून सोलापूरकरांना, सोलापूरमध्ये आम्ही येत्या काळामध्ये टेक्स्टाईल पार्क उभारू. इथल्या उद्योगांना गती देण्यासाठी जे जे करता येईल ते ते हा राम सातपुते पुढच्या 5 वर्ष हा राम आराम करणार नाही, काम करणार आहे आणि हा राम कामाचा हे मी सोलापूरकरांना विश्वास देतो.
सोलापूरमध्ये जे पारंपरिक म्हणजे सोलापूरची चादर जगप्रसिद्ध आहे, तर हे जे उद्योग आहेत, जे पारंपरिक उद्योग आहेत सोलापूरचे, ह्या उद्योगाला जुने दिवस परत येतील का?
निश्चित सोलापूरमध्ये मी एक नॅशनल लेवलचं एक्झिबिशन सेंटर बनवतोय भविष्यामध्ये आणि सोलापूरमध्ये आम्ही ज्या वस्तू उत्पादित करतो त्या वस्तूंना एक जगाचं मार्केटमध्ये घेऊन जाण्यासाठी सोलापूरची ब्रँडिंग भविष्यामध्ये मी करणार आहे. सोलापूरमध्ये येत्या काळामध्ये जे उद्योग आहेत, छोटे छोटे उद्योग, त्याला एक वेगळं स्थान, सन्मान मिळवून देण्याचं काम पुढच्या 5 वर्षामध्ये मी करेन.
सोलापूर लोकसभेमध्ये आता 6 मतदारसंघ येतात विधानसभेचे. त्या विधानसभेमध्ये येत्या 5 वर्षात तुमचे प्रामुख्याने 6 काम कुठले असतील की या विधानसभेत हे काम झालंच पाहिजे येत्या 5 वर्षात?
मंगळवेढ्यामधील शेतकऱ्याच्या शेतीला पाणी आलं पाहिजे याच्यासाठी मी काम करणार. अक्कलकोटमध्ये जो काही दुष्काळी भाग आहे त्याच्यासाठी पाणी आलं पाहिजे, त्याच्यासाठी काम करणार. प्रामुख्यानं शहरामध्ये IT companies उभा करणं, IT park उभा करणं याच्यासाठी काम करेल. ग्रामीण भागातील असणाऱ्या मोहोळ तालुक्यामध्ये द्राक्ष मोठ्या प्रमाणात उत्पादित होतात, तर द्राक्ष उत्पादनावर आधारित त्या ठिकाणी काही प्रक्रिया उद्योग केंद्र सेंट्रल गव्हर्नमेंटचा आणता येतोय का त्याच्यासाठी प्रयत्न करणार. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, दक्षिण विधानसभा किंवा बाकी काही विधानसभा ज्या नदीकाठच्या आहेत, या भीमा नदीवरती बॅरेज बंधारे बांधून, मोहोळ असेल दक्षिण असेल, या सगळ्या मतदारसंघातून जी भीमा नदी जाते त्याच्यावरती बॅरेज बंधारे बांधून सीना आणि भीमा नदीला जोडणारा जोड कालवा, असे हे सगळे 6 कामं मी या 6 विधानसभेमध्ये करेन.
यामुळं आता तुम्ही म्हणताय हे काम तर IT industry असेल किंवा जे द्राक्षाचं प्रक्रिया उद्योग असेल किंवा MIDCची जी कामं आहेत, त्यामुळं इथलं स्थलांतर थांबू शकेल का?
100% थांबेल. मी आपल्याला विश्वास देतो, सोलापूरकरांना मी विश्वास देतो.
पुण्या मुंबईला जे स्थलांतर होतं तरुणांचं,
मी युवक आहे, मी इंजिनियर आहे, मला व्हिजन आहे. मी पुढच्या 5 वर्ष सोलापूरला 25 वर्ष पुढे घेऊन जाईल आणि युवकांचं जे स्थलांतर होणार आहे, ते 100% नाही, पण स्टेप बाय स्टेप 50%, 60%, 70% असं मी कमी करण्याचा प्रयत्न करेन. निश्चित सोलापूरकरांना मी विश्वास देतो, सोलापूर मधला युवक जो आईवडिलांपासून जाऊन मुंबईत पुण्यात जॉब करतो तो त्यांच्या आईवडिलाकडे परत आणणं हे माझं स्वप्न आहे, ते मी करेल हा मला विश्वास आहे.
निवडून आल्यानंतर पहिली मागणी कुठली करणार देवेंद्र फडणवीसांकडे आणि नरेंद्र मोदींकडे सोलापूरसाठी?
निवडून आल्यानंतर माझी पहिली मागणी असेल की सोलापूरचं विमानसेवा सुरू व्हावी आणि दुसरी मागणी असेल सोलापूरमध्ये IT company झाल्या पाहिजे.